माझ्या कथेचे नाव आहे एन टी. सकाळी पेपर उघडला आणि पहिल्या पानावरती बातमी दिसली. सुप्रसिद्ध नाटककार एन टी उर्फ नारायण टिकारे यांचा हृदयविकाराने मृत्यू. बातमी सविस्तर वाचली. कोल्हापुरातील सी पी आर हॉस्पिटलमध्ये त्यांना कोणीतरी ॲडमिट केलं होतं. त्यांना ब्लड कॅन्सर होता. नाटकाच्या स्टेजवरच त्यांना हृदयविकारानं मृत्यू आला होता. नातेवाईक कोणीही नसल्यामुळं प्रेत सध्या शवागृहामध्ये वाट बघत होतं. नातेवाईक जर कोणी आले नाहीत तर ते प्रेत बेवारस म्हणून दहन केलं जाणार होतं. मी पेपर खाली ठेवला. ताबडतोब सी पी आर हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांना माझी ओळख सांगितली. शवागृहातून ओळखून प्रेत ताब्यात घेतलं. पंचगंगेवर नेण्याची व्यवस्था केली. दहन केलं. प्रेताला अग्नी मीच दिला आणि एका वचनातून मुक्त झालो. त्याचं काय झालं, नारायणला मी लहानपणापासून पाहत होतो. कोल्हापुरात शिवाजी पेठेत आमच्या घराच्या समोरच ते कुटुंब राहत होतं. मोठे भाऊ सरकारी ऑफिसमध्ये सर्व्हिसला होते. त्यांची पत्नी प्राथमिक शिक्षिका होती. त्यांना एक मुलगा होता. तो मराठी शाळेमध्ये शिकत होता. आई आणि नारायण असे पाच जणांचं कुटुंब. मला काही वर्षापूर्वीचा तो प्रसंग आठवला. नारू, कुठे गेला होतास? नारायण घरी आल्या आल्या त्याच्या आईनं विचारलं. मित्राकडे गेलो होतो, नारायणनं उत्तर दिलं. काय काम असतं रे सारखं तुझं मित्राकडं? आईनं विचारलं. आई, आम्ही पाच सहा मित्र एकत्र जमतोय. आम्ही एक नाटक बसवतोय, त्याची तालीम करतोय, नारायण म्हणाला. काय नको नाटक बिटक, या नाटकाच्या वेडामुळं तुझं अभ्यासाकडे लक्ष नाही. तू आठवीला दोन विषयात नापास आहेस, आई कावून म्हणाली. पण नववीत गेलोस ना, अभ्यास करीन मी नंतर. जा तू आत, जेवणाचं बघ, मला भूक लागली आहे, नारायण कळवळून म्हणाला. या नाटकाच्या वेडानं त्याला लहानपणापासून झपाटलं होतं. गावात एखादं नाटक आलं की हा पहिल्या रांगेत तासभर आधी जाऊन बसायचा. गावात एखादा नट आला की दिवसभर त्याच्या मागं मागं फिरायचा. कागद घेऊन नाटकाचा संवाद लिहायचा. एकांतात नाटकाचे संवाद मोठ्यानं म्हणायचा. लायब्ररीत जायचा, पण नाटकाचं पुस्तक घेऊनच यायचा. अभ्यासात ढ असणाऱ्या नारायणचा गॅदरिंग आलं की भाव वधारलेला असायचा. नाटक लिहिणं, त्यातली पात्र निवडणं, तालमी घेणं यात तो गढून गेलेला असायचा. यावर्षी गॅदरिंगमध्ये जे नाटक त्यांनी बसवलं होतं ते नाटक खूपच गाजलं, सर्वांना आवडलं. नारायणच्या सरांनी नारायणला एके दिवशी थांबवलं.
सर, तुम्ही मला बोलावलं? नारायणनं विचारलं. होय, तू लिहिलेलं नाटक अतिशय चांगलं झालंय, सर्वांना आवडलंय. माझं मत आहे यावर्षीच्या नाट्यस्पर्धेला आपण ते पाठवूया. तुला काय वाटतंय? सर म्हणाले. सर, तुम्ही म्हणाल तसं, माझी संमती आहे, नारायण म्हणाला. नाट्यस्पर्धेत नारायणचं नाटक पहिलं आलं आणि मग नारायणचं कौतुकच झालं. त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. त्यानंतर मात्र त्याच्या जीवनाला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला. त्याची दिशा ठरली गेली. तो शहरात जाऊ लागला. केशवराव भोसले नाट्यगृह, शाहू स्मारक भवन या ठिकाणी लागणारी सर्व नाटकं बघू लागला. दहावीची परीक्षा काठावर पास झाला. कोल्हापुरात एका कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कोल्हापुरात आल्यामुळं शांत किरण स्टुडिओ, जयप्रभा स्टुडिओ यामध्ये चित्रपटाचं शूटिंग पाहायला जाऊ लागला. वेगवेगळ्या लोकांच्या ओळखी व्हायला लागल्या. कॉलेजच्या गॅदरिंगच्या नाटकात त्याने एक उत्कृष्ट भूमिका केली आणि कॉलेजमध्ये तो एकदमच प्रसिद्ध झाला. एके दिवशी एक माणूस त्याला शोधत आला आणि म्हणाला, तुम्ही मला ओळखत नाही, माझं नाव बॉबी. तुमचं नाटक मी बघितलंय. मी तुमची एखादी कॅसेट काढावी म्हणतोय, तुमची काही हरकत नाही ना? अहो, माझी कसली हरकत असणार, असं म्हणून त्यानं संमती दिली. कॅसेट निघाली. कॅसेट प्रसिद्ध झाली. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचली. मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी खूपच प्रसिद्ध झाली. लोकांनी नारायणला उचलून धरलं. नारायण, तुमचं नाव आपण बदलूया, एके दिवशी बॉबी म्हणाला. सिनेमा व नाटक धंद्यात एखादं आकर्षक नाव असावं लागतंय. नारायण टिकारे ऐवजी एन टिकारे किंवा एन टी कसं वाटतंय? एन टी असू दे, नारायण म्हणाला. या नाटकाचं वेड त्याचे भाऊ आणि भावजय यांना आवडत नव्हतं. नेहमी त्यांच्यामध्ये वाद व्हायचे. आज तर ते या वादानं शेवटच केला. आमच्या घराण्यात आजपर्यंत नाटकात कोणी काम केलेलं नाही, तू पण ते करू नकोस असं मला वाटतंय, दादा म्हणाला. दादा, घराणी, संस्कृती या गोष्टी जुन्या झाल्यात आता. चांगल्या घराण्यातल्या मुलं मुली सुद्धा नाटकात काम करतात, नारायण म्हणाला. मग एक काम कर, एक तर तू या घरात राहा, नाहीतर आम्ही तरी राहतो, दादा म्हणाले. अशा तऱ्हेनं स्वाभिमानी नारायण घरातून एकटा बाहेर पडला. आईला खूप वाईट वाटलं, पण नारायणनं समजावून सांगितलं, आई, मी एकटा जीव कुठेही राहीन, पण दादा आणि वहिनी त्यांचा मुलगा कुठं जातील, असं म्हणून नारायण घराबाहेर पडला. त्याचा घराशी, भावाशी आणि आईशी संपर्कच तुटला. कॅसेटमुळं प्रसिद्ध पावलेल्या नारायणला बॉबीनं एके दिवशी एका नाटक कंपनीमध्ये आणून सोडलं.
निर्माता दिग्दर्शकांना बॉबी म्हणाला, दादासाहेब याला पदरात घ्या, हिरा आहे हा हिरा, हा नाव गाजवेल तुमचं आणि आपलं सुद्धा. याला कुठलंही काम द्या, खरं याला कंपनीत घ्या. बॉबीने इतकं सगळं सविस्तर सांगितल्यानंतर दादासाहेब म्हणाले, नारायण, इथं पडल ते काम करावं लागेल. लुटून झाडून काढण्यापासून ते ओझी उचलण्यापर्यंत आणि ड्रेपरी करण्यापासून ते मेकअप करण्यापर्यंत, पडदा उघडण्यापासून ते घंटा वाजवण्यापर्यंत. काय आहे काय तयारी? होय होय आहे तयारी, नारायण पटकन म्हणाला आणि त्याची जागा कंपनीमध्ये हरकाम्या म्हणून फिक्स झाली. नारायण सगळी कामं मन लावून करत असे. कधी कधी एखादा कलाकार गैरहजर असला की नारायणला काम मिळे. तो ते काम मन लावून जीव ओतून करीत असे. त्याचं काम प्रेक्षकांच्या मनात खुलून जात असे. हळूहळू त्याला चांगली कामे मिळू लागली. सहनायकापासून ते नायकापर्यंत त्यानं मजल मारली. तरुण नायक, नायकाचा म्हातारा बाप, नायकाची पत्नी, खलनायक अशी अनेक कामं तो करू लागला. प्रसिद्धीच्या झोतात असून सुद्धा त्याचे भाऊ वहिनी त्याला कधी भेटायला आलेच नाहीत. मध्यंतरी आई गेल्याचं त्याला कधीतरी कळलं, पण तो बाहेर नाटकाच्या दौऱ्यावर होता. एकदा त्याचं एक नाटक केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये आलं होतं. ते पाहायला मी गेलो होतो. नाटक सुटल्यानंतर मी त्याला मेकअप रूममध्ये जाऊन भेटलो. त्याला खूप बरं वाटलं. दादा, तुम्ही मला भेटायला आलात, खूप बरं वाटलं. माझ्या घरच्या लोकांनी मला तोडूनच टाकलंय, ते कुणी भेटतच नाहीत. तुम्ही मला एक वचन द्या. काय वचन पाहिजे तुला? मी विचारलं. त्यानं माझा हात हातात घेतला आणि म्हणाला, मी मेल्यानंतर माझं प्रेत बेवारस म्हणून जाळायला नको, तुम्ही माझ्या प्रेताला अग्नी द्या. अरे असं का म्हणतोस? काय झालंय तुला इतक्या लवकर मरायला? मी विचारलं. भाऊ, मला ब्लड कॅन्सर आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. इच्छाशक्तीच्या जोरावर मी नाटकात काम करतोय, दिग्दर्शकाबरोबर करार आहे म्हणून, पण कधी हा दिवा विझेल सांगता येत नाही. मला वचन द्या. त्यानं माझा हात हातात घेतला आणि माझ्याकडून वचन घेतलं. आणि आज आज मी त्या वचनातून मुक्त झालो. धन्यवाद.